ये भी तो सच है मैं दूर हूँ अब, हाँ मैं जरा सा मजबूर हूँ अब, बात कितनी दिल में बाकी है, क्या मेरी याद आती है, क्या रातों को जगाती है, तुझे मैं पूछना चाहूँ, क्या मेरी याद।
तर दिवाळी आली आहे, सगळ्यांची उत्सुकता खूप जास्त आहे आणि तशीच माझी सुद्धा उत्सुकता खूप वाढली आहे की दिवाळीमध्ये काय शॉपिंग करू, काय फराळाचं बनवू, कसा मेकअप करू, कशी तयारी करू. पण अलिबाग टू बोईसर, बोईसर टू अलिबाग हे सगळं बघून बघून आणि जाऊन येऊन ना मी सगळी डिस्टर्ब झाली. पण माझं वातावरण चेंज झालं, वातावरण चेंज झाल्यामुळे झोप कमी होते, इकडे तिकडे जाऊन येऊन पाणी चेंज झालंय, वातावरण चेंज होतंय सारखं सारखं, काय करू काय समजत नाही, शांत झोप सुद्धा लागत नाही. आणि सगळ्यात मोठा माझा प्रॉब्लेम म्हणजे बघा, आता एवढी मोठी दिवाळी आली, एवढ्या दिवसांमध्ये मला कधीच तुम्ही मला चेहऱ्यावरती पिंपल्स बघितले नसेल आणि ते आता पिंपल आले, त्यामुळे पण मी अपसेट झाली आता. कारण कसं आहे ना, मी जे रेग्युलर स्किन केअर रुटीन करते ना ते माझं नॉर्मल चालू होते, पण हे पिंपल्स आले त्यामुळे माझं सध्या स्किन केअर रुटीन चेंज झालंय ते फक्त पिंपल्समुळे. तर माझ्या ह्या पिंपल्सला मुळापासून संपवण्यासाठी मी हे नवीन किट घेतलंय. तुम्हाला सांगू, हे माझं पर्सनल स्किन केअर किट आहे. आता यामध्ये मला ना मॉर्निंग आणि नाईट दोन्ही स्किन केअर रुटीनचे प्रोडक्ट मिळाले. आता हे प्रोडक्ट मी यूज करते आणि तुम्हाला साईड बाय साईड दाखवते पण की हे मी कसे ऑर्डर केले.
सगळ्यात पहिले क्युअर स्किनची ॲप डाउनलोड करून घेतली आणि रजिस्ट्रेशनच्या स्टेप्स पूर्ण केल्या. त्यानंतर आपल्याला डॉक्टर अलर्ट होतात, आपल्या स्किनचे कोणते प्रॉब्लेम आहेत त्याबद्दल डॉक्टर्स विचारतात. तसेच यामध्ये आपण काय स्किन रुटीन करतो, आपले डाएट याबद्दल विचारतात. आपले फेस स्कॅन होऊन प्रॉब्लेम डिटेक्ट होतात. तसेच प्रेग्नन्सी किंवा ब्रेस्ट फिडिंग मदर आहे का, काही आजार आहे का, ॲलर्जी आहे का, मेडिसिन घेताय का, असे प्रश्न विचारून झाल्यावर आपले पर्सनल स्किन केअर किट तयार करतात.
आणि जेव्हा आपलं क्युअर स्किनवरती आपले किट जेव्हा तयार होतं तेव्हा स्किन एक्सपर्ट आपल्याला जसं की ॲडिशनल टिप्स सुद्धा देतात, जसं की डाएट, पाणी किती प्यावं. आणि तुम्हाला खरं सांगू, मी हे 2 ते 3 दिवसापासून यूज करते आणि मला विजिबल रिझल्ट सुद्धा मिळाला आहे. तर मी खरं सांगते, माझे पैसे कुठेही वाया नाही गेले. मला वाटतं माझ्यासारखे भरपूर जण असतील की त्यांना डर्मटॉलॉजिस्टकडे जाण्यासाठी वेळ भेटत नाही. तुम्ही पण माझ्यासारखे क्युअर स्किनच्या ॲपमध्ये जाऊन डॉक्टरांशी, डर्मटॉलॉजिस्ट सल्ला घेऊ शकता आणि तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील ते तुम्ही त्यांच्यासोबत शेअर करू शकता. ते तुम्हाला माझ्यासारखेच किट सुद्धा बनवून देतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही लक्षात घ्या, प्रत्येकाची स्किन टाईप वेगवेगळे असते, सगळ्यांचे स्किनचे प्रॉब्लेम वेगवेगळे असतात, त्यामुळे डॉक्टर प्रत्येकाला वेगवेगळे किट देतो, सगळ्यांना सेम देईल असं नाही. आणि फ्रीमध्ये कन्सल्टेशन होणार आहे, त्यामुळे आपण ॲप डाउनलोड करा आणि आपले प्रॉब्लेम सगळे त्यांना विचारा. बेसिकली तुमची किट ही 1500 ते 2000 पर्यंत होईल, पण तुम्ही जर माझा कुपन कोड यूज केला PP100 तर तुम्हाला 100 रुपयाचा डिस्काउंट सुद्धा मिळेल. आणि प्रत्येक महिन्याला त्यांचं फ्री फॉलोअप सुद्धा असतो, म्हणजे आपल्या स्किनचं स्टेटस काय, किती आपलं इम्प्रुव्हमेंट झाली हे चेक करतात. आणि हो, विसरू नका, क्युअर स्किन ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शन आणि पिन कमेंट केलेली आहे, क्लिक करून डाउनलोड करू शकता. तर माझं स्किन केअर रुटीन आता कम्प्लीट झालंय. मी जाते आणि करंजाची तयारी करते. प्रीतम देवपूजा करतायत. कोको आमचा इरिटेड होतोय कारण की त्याला नवीन शूज घेतले, चप्पल घेतली त्यामुळे.
नवीन चप्पल घातली त्याने.
ऐ दाखव सगळ्यांना कसे शूज आहे तुझे, ये इकडे घेऊन. देवबाप्पा कर,
थांब बाबू, थांब.
चप्पल साईडला ठेवा आणि देवबाप्पा कर. सो मी तयारी वगैरे केली आहे मस्त आणि आता मी चालली आहे ब्लाऊज शिवण्यासाठी. माहीत नाही आता सणाचे दिवस आहेत, म्हणजेच दिवाळी लवकरच जवळ 2-3 दिवसावरच आली आणि सगळे टेलर्स मला वाटतं बिझी असतील आणि मी टायमावरच चालली आहे, तर मला भेटतं की नाही माहीत नाही, पण मी जाण्याचा प्रयत्न करते आणि बघते जाऊन की भेटतं की नाही मला ब्लाऊज शिवून. आणि मी आणि कोमलने सेम सेम आम्ही साड्या घेतल्या आहेत. तर कोमलने एक ट्राय पण केली साडी, तिने फोटो पण पोस्ट केलेले, फार सुंदर साडी आहे. आता आम्ही त्या साड्या आम्ही दिवाळीला कोमल आणि मी वेअर करणार आहे. आणि बाळाला सुद्धा कुर्ता बघायचा आणि प्रीतमला पण कुर्ता किंवा ते काय घेतात माहीत नाही. प्रीतू तुम्ही काय घेणार आहेत? ऐ हळू,
मलाच माहित नाही.
त्यांना माहीत नाही ते काय घेणार आहे, पण कोकोला मी कुर्ता घेणार आहे, छोटावाला त्याच्या मापाचा भेटला पाहिजे. आणि आता आम्ही निघतोय. काहीच खात नाही आमचा राजा, राजा काहीच नाही खाते.
चल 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 आता चल.
चालून दाखवतो सगळ्यांना, चल चालून दाखव,
आता लगेच लाजतो बरं का तो, नुसतं लाजतो बघा. हो अच्छा. अरे बापरे, प्रेम होतो आलं बाळाचं. काय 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 पाहिजे, काय पाहिजे? काय काहीच नाही तिकडे. काय? चला चला भूर जायचं आपल्याला, चला चला भूर जायचं आपल्याला, चला चला चल
चालून दाखव पिल्लो तर. हा नवीन शूज आहे आमच्या सोन्याचे.
चल ग प्रिया.
पिल्लो एवढे काय झाले तुला उतरायची?
त्याला घाई कसली आहे? अरे अरे घाई कसली आहे, घाई कसली, घाई कसली आहे?
बापरे, नका उचलून घ्या त्याला.
अरे
ऐक
अरे त्यामुळे लोटतोय तो मला.
पिल्लू थांबा. बापरे लय घाई झाली त्याला बाहेर जाण्याची. प्रीतू
धर हे पकड. मी प्रियाची पूर्ण तयारी झाली आणि बघा किती भारी दिसती माझी बायको. काय झालं की तिने ना साड्या सिलेक्शन चालू होत तिचं, आणि मग मला ती बोलली की प्रीतू कोणता कलर घेऊ? मग मी सांगितलं स्काय ब्ल्यू घे, मला खूप आवडली, नऊवारी साडी आहे. तर त्याच्यावरती परत ती जाऊन कोमलला विचारते.
काय अहो तसं नाही प्रीतू,
परत नाही की कोणती घेऊ. मी म्हटलं मग जर तुला माझ्या चॉईसची घ्यायचीच नाहीये तर मग मला विचारतेच कशाला, खरंय का नाही?
तसं नाही. स्काय ब्लू घेऊ आणि त्याच्यासोबत अजून दुसरी कोणती घेऊ?
नाही, तू स्काय ब्लूलाच रिप्लेस विचारलेलं आणि हिच्याकडे ग्रीन साडी आहे, त्यानंतर गुलाबी साडी आहे. मी बोललो की गुलाबी साडी गाणं आठवतं लगेच, ते शब्द आलं. एवढं संजू राठोडचा क्रेज झालाय आपल्या मध्ये सध्या.
कोमलने गुलाबी घेतली ना,
तर विषयावरून
भरकटत
भरकटत न जाता सरळ मुद्द्यावर येतो. ही माझं बिलकुल ऐकत नाही आणि हिला असं वाटतं की नाही, म्हणजे तरी येऊन ती मलाच विचारते प्रश्न आणि माझ्या चॉईसचं घेतच नाही. म्हणून मग मी पण म्हणतो की ठीक आहे बाई, जे घ्यायचं ते घे. मग ती अशी म्हणते की
घेतलं ना आता तुमच्या चॉईसचं
आता ऑप्शन नव्हता म्हणून घेतलं ते.
होता ऑप्शन, बट तुमच्या चॉईसचं घेतलं मी.
काय ऑप्शन होता?
मला ना ग्रीन कलर ना त्या कॉटन साडीमध्ये इतका सुंदर, म्हणजे पानाचा कसं हिरवा गार कलर असतो, थंडवा थंडवा देणारं ग्रीन पान, तसं पानाचा कलर नाही, तो कलर नाही, तो कलर नाही, तो कलर कोमलने घेतलाय.
तुझ्याकडे तसे थंडावा देणारे खूप ग्रीन पानं आहेत, ग्रीन साड्या आहेत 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 तुझ्याकडे. हे बघ, तुझ्याकडे मॅटर्निटी शूटच्या वेळेस पण तू प्रोग्रामच्या वेळेस तू घातलेला तो ग्रीन कलर तोच होता. त्यानंतर आता मध्यंतरी गणपती बाप्पांच्या यामध्ये पण तू चंद्रकोरवाली साडी घातलेली ग्रीनवाली.
हा हा मावशींनी घेतली.
मला किती लक्षात राहतात तुझे ड्रेस, पण माझा ड्रेस मला लक्षात नाही राहत जास्त. बायको बघा ना, म्हणजे नवऱ्याला वाटलं पाहिजे ना की माझी बायको किती सुंदर दिसते म्हणून, पण तिला माझ्याशी घेणं देणंच नाही, नुसतं बहिणीलाच विचारत बसते असं.
पुढे ना
त्याच्यामुळे काय थोडस आपल्याला असं वाटतं की आपलंही ऐकावं जरा. आणि
ऐकलंच आहे प्रीतू.
आता घेतलं,
मुली मुलींचं असतं एकमेकांना विचारलं, जरी नवऱ्याला विचारलं तरी पण, कारण मुलींची चॉईस मुलीच समजू शकतात.
पण नवरा चॉईस तू घेत नाही ना जोपर्यंत तुला हे होत नाही.
घेतलं ना नवऱ्याची चॉईस तर
ते नाही, ते कोमल तुला बोलली स्काय ब्ल्यू भारी दिसेल प्रिया म्हणून तू घेतली ती, नाही तर तू घेतच नव्हती बाई.
असं काहीच नाही.
हो कोको बाई the आमचा कोको कसा दिसतोय, आमचा कोको कसा दिसतोय सांगा.
बाई बाई आमचा हिरो हिरो दा
अरे बापरे, <laughs> त्याला असं झोपवलं की लगेच दा मागतो, लगेच दा.
दा गबस प्रीतू.
लहानपणीचे ते दिवस आठवले की मन अगदी भरावून जातं. किती निरागस, किती मोकळं आयुष्य होतं ना आपलं. ना काही जबाबदाऱ्या, ना काही टेन्शन. दिवसभर मित्रांसोबत खेळायचं, घरासमोर ते छोटंसं अंगण आणि त्यावर आमचा संसार. मातीमध्ये खेळायचं, पावसात भिजायचं, आई ओरडली तरी दुसऱ्या क्षणी हसत धावत जायचं. ना इंटरनेट ना मोबाईल, फक्त प्रेम आणि मनापासूनची नाती. त्या काळात प्रत्येक दिवस म्हणजे सण वाटायचा. आज सगळं आहे, पण तरीही ते सुख वेगळंच होतं. खूप मिस करते त्या दिवसांना.
सो आम्ही किती वेळा या एरियामध्ये आलो पण कधी हा विषय नाही निघाला. एकाने कमेंट केली होती की प्रियाचं लहानपण कुठे गेलं, आणि मग मी म्हटलं चला आता दाखवतो. सो
लहानपण माझं इकडेच गेलं. हे आमचं जुनं घर ऑफिसच्या बाजूलाच आहे.
थांबा, हे इथे ऑफिसच्या बाजूचं घर आहे.
आणि ही शाळा आहे बाजूला, ही शाळा, इथे मी ट्युशनला जायचे.
आपण एकदा आहे ना पूर्ण एरिया एक्सप्लोर करू, है ना प्रिया?
हा,
म्हणजे तुझं लहानपण कसं गेलं, तू इथे कशी खेळायची, तू
या शाळेमध्ये समोर ग्राउंड होतं ना, मग ह्या ग्राउंड मध्येच खेळायचो आम्ही समोरच.
तेव्हा ही शाळा पूर्ण अशीच होती?
फक्त नाही, हा पूर्ण मोकळं होतं, फक्त एक गेट होता, गेट वगैरे काही नव्हतं.
म्हणजे असं गेट वगैरे नव्हतं का काही? अच्छा, मग काही दिवस आठवतात का इकडे आल्यावर?
खूप जास्त आठवतात.
आणि तुझी इथं बेस्ट फ्रेंड कोण होती?
प्रतीक्षा.
बापरे, मला वाटलं कोमल, तू आणि विशालच खेळायचे काय?
नाही, कोमल, मी आणि प्रतीक्षा आम्ही तिघी सोबतच राहायचो आणि बेस्ट फ्रेंड पण आम्ही तिघीच होतो. खेळायला आम्ही सगळे सोबत होतो. माझा भाऊ, मी, प्रतीक्षा, तिचा भाऊ, परत माझ्या मामाची मुलं वगैरे, आम्ही सगळे एकत्र खेळायचो.
आणि तुला लहानपणी कधी असं वाटलं होतं का की मोठं होऊन तुझं माझ्यासोबत लग्न होणार आहे म्हणून?
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
लहानपणी कोणाला वाटणार आहे असं? काय पण प्रश्न.
अगं म्हणजे तू खुश आहे का आता असं?
खुश आहे मी, हॅपी आहे.
हॅपी आहे ना? एवढा हँडसम नवरा वाटला तुला आणि एवढं गोंडस पोरग भेटलं तेव्हा असंच करतो बरं.
ती एक आहे ना, आता एक जण गेली, ते मला बोलते किती वर्ष झाले लग्नाला? मी बोललो 5 वर्ष झाले.
बापरे.
तर मला बोलते माझं मूल बाळा एक पण नाही का तुला? म्हणलं आहे ना, 1 वर्षाचा मुलगा आहे. बापरे, तुला बघून वाटत नाही. मग तू इथेच राहते का?
सगळे सगळे असेच म्हणतात तुला बघून वाटत नाही म्हणून.
हा,
पण काय आता काय काय तुझे ते फोटो इंस्टाग्राम वरती पोरांना वाटतं तू अजून सिंगलच आहे. हा ना,
त्याच्यामुळे लायसन घालून ठेवलंय.
बरं आहे बाई, फोटोत नाही दिसत ते लायसन. सो आपण काय करूया, नेक्स्ट टाइम येऊ ना इकडे परत तर तुम्हाला मी प्रिया कुठे राहायची, कोणत्या घरात राहायची, पहिले कसं घर होतं त्यांचं, ते सगळं दाखवतो. आता आपण जाऊ, प्रिया तिचे ब्लाऊज टाकून आली आहे, घरी जाऊ सगळ्यात पहिले तर.
पण माझं ब्लाऊजचा असा विषय, एकच ब्लाऊज मला भेटणार आहे लक्ष्मीपूजनला आणि एक नंतरला भेटेल बोलले, कारण आता खूप एक मिळेल.
एक तर भेटेल. हा ठीक आहे, मग एक तरी साडी घाल, नाही ते उपयोग काय होईल ते दिवाळीला साडी नाही घातली तर.
बरोबर. शकता गर्दी एवढी खतरनाक ट्रॅफिक आहे ना,
चालायला सुद्धा जागा नाही डायरेक्ट. आणि एक तासापासून आहे ना गाडी अडकलेली. मग मी काय केलं, बाजूला लावून दिली गाडी, पेट्रोल संपून जाईल आणि लोटायला कोणी भेटणार नाही, त्याच्यामुळं एक तासापासून एक गाडी सुद्धा हलत नाही जागची. माणसं सुद्धा म्हणजे चालायला सुद्धा जागा नाही राहिली.
गाडी जसंच तसंच उभे आहेत सगळे.
बोईसर पुढे आहे ना दोन पोलीस आहेत ते सोडवायला, पण अजून पण नाही सुटले ट्रॅफिक. बघ इथून दिसत नसेल कदाचित प्रिया, हे बघा अजूनही आता अर्धा तास आपण मगा भेटलेलो, अर्ध्या तासापूर्वी ट्रॅफिक दाखवलेली, अजूनही ट्रॅफिक तशीच्या तशीच आहे.
ट्रॅफिक तशी,
आणि खूप भूक लागली, 8:30 झाले. मग प्रियाला बोललो चल.
कारण की ट्रॅफिक कुठपर्यंत आहे? आमच्या घरापर्यंत जवळपास. म्हणजे आमचं घरीतून 4-5 किलोमीटर आहे ना?
5 किलोमीटर.
5 म्हणजे टॅप्स गेटच्या पुढे, चित्रालयाच्या पण पुढे तो टॅप्सचा दुसरा गेट, तिथपर्यंत ट्रॅफिक आहे.
हो,
म्हणजे आम्हाला जायला रात्रीचे 10 तरी नाही नाही.
1-2 वाजेल डायरेक्ट, 1-2. अगं ट्रॅफिकच तशी आहे. आता तू विचार कर, आपण 6ला आलेलो, 6 वाजता ती बस तिथे आहे. 2 तास झाले तिथंच आहे.
आणि आज कसं फ्रायडे मार्केट सुद्धा आहे आणि दिवाळीची गर्दी पण इथं खूप जास्त गर्दी आहे. भूक पण लागली, म्हटलं चला खाऊन जाऊ, कारण घरी कसं सामान घेणार आणि कसं जाणार. तर मी आता पास्ता ऑर्डर दिलाय, व्हाईट पास्ता.
तसं नाही, मग मी बोललो की चल 8:30 वाजले, आता घरी कधी जाऊ, कधी आपल्याला भाजीपाला भेटेल.
आणि विषय असा, आमच्या गाडीमध्ये पेट्रोल पण नाहीये.
नाही नाही, पेट्रोल आहे, पेट्रोल संपून जाईल मी असं बोललो.
संपून जाईल मग तेच बोलते ना.
<laughs> आणि नेमका विषय काय माहिती का, आता जर भाजी घ्यायला कुठे आम्ही थांबलो तर म्हणजे गाडी बाहेरच काढता येणार नाही आणि परत गाडी मध्ये घेता येणार नाही. मग मी हिला बोललो की एक काम कर, चल आता जाऊ आपण, शेजारीच हॉटेल आहे, म्हणजे आम्ही जिथे उभं होतो ना तिथेच हॉटेल होतं, मग तिथे आलो. प्रियाला म्हटलं इथंच जेवण करून जाऊ बाई, नको टेन्शन घेऊ. मग ती पण खुश आणि मी पण खुश. आणि हा कोकोच फक्त, हो माझ्या कोकोच फक्त इरिटेट झालाय, कारण त्याला एका जागी आवडत नाही बसलेला.
घरी जाऊन पुऱ्या बनवायच्या आता.
काय रे कोको?
<laughs>
किट्टू दादा भेटलेला ना, खूप खेळला किट्टू दादा सोबत, मग त्याला आता ते खालीच पळायचंय.
हा,
किट्टू दादा भेटला ना तुला?
मस्त सूप मागवलं गरमागरम. खरंच जाम भूक लागली होती तुम्हाला.
मग मी बरं झालं बोललो का नाही तुला?
एवढी ट्रॅफिक मध्ये कुठे तेव्हा बस अजून तिकडेच आहे.
ते अशीच आहे ती, ते काय हलणार नाहीये. मी तुला तेच बोलतोय, तू माझं नाव काढशील आज की thank you Pritu, आयडिया दिली म्हणून.
बघू किती वेळ लागतो आता, ट्रॅफिक नाही गेलं ना आपल्याला घरी पोचायला.
हो. नेक्स्ट आयटम बोलवला पास्ता, प्रियाचा फेवरेट आहे चीज पास्ता ना Priya?
White sauce pasta with cheese.
White sauce pasta का? Very good, चांगली टेस्ट आहे. आमचं स्नॅक्स वगैरे खाऊन झालं तर प्रिया बोलली की आपण आहे ना फक्त स्नॅक्सवरच आवरू, घरी जाऊन मी खिचडी बनवते.
तर उशीर झाला आणि कसं लवकर खाल्लं ना, त्याच्यामुळे रात्री पटकन भूक लागली, कारण आज आम्हाला पुऱ्या करंज्या वगैरे सगळं बनवायचंय. नंतर जर भूक लागली तर म्हटलं खिचडी टाकते घरी गेल्यावर असं.
मग मी म्हटलं चला, आणि ट्रॅफिक अजूनही निघालेली नाही आहे, सो ट्रॅफिकमध्येच अडकण्याचे कारण आहे आता.
नाहीये.
आता काय माहित किती वेळ लागतो आणि घरी किती वाजता पोहोचतो. तर अशा प्रकारे रात्रीचे 10:30 वाजता आम्ही ट्रॅफिकमधून निघालो. खूप थकल्यामुळे असं वाटतं हा व्लॉग इथेच थांबूया. भेटूया नेक्स्ट व्लॉगला, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.